Actors are really blessed की आम्ही अशा ठिकाणी काम करतो किंवा अशा वातावरणात काम करतो की आम्ही रोज काहीतरी जगत असतो. कधी कधी त्या बारा तास तेरा तासांच्या शिफ्टनंतर आम्हाला कंटाळा येतो, पण दुसऱ्या दिवशी पुन्हा सेटवर येताना चल आज काहीतरी वेगळा सीन करायचा आहे. तर एक फॉरेनर होता आणि आमच्या बाजूच्या टेबल शेजारच्याच टेबलवर बसलेली एक मुलगी होती, दोन मुली बसल्या होत्या. तो तिला स्टेअर करत होता आणि अनकम्फर्टेबल वाटेल तिला असं स्टेअर करत होता.
बरं.
तर आम्ही तिला म्हटलं होतं की, तर मी माझ्या वडिलांना म्हटलं की मी इंजिनिअरिंग तुमच्या म्हणण्यावरून करतोय, पण हे चार वर्ष तुम्हाला देतोय, त्यानंतर मी माझं करिअर करेन, प्लीज मला त्याच्यामध्ये अडकू नका. तर झाकीर खानचं एक वाक्य आहे की माँ बाप अपने सपनों के खिलाफ नहीं होते, वो बस हमें गरीब नहीं देखना चाहते.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सागर आपलं अगदी सहर्ष स्वागत करतो या खास गप्पांमध्ये. आणि आज अ, अर्थातच मी आलेलो आहे पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेच्या सेटवरती. अ, या मालिकेला नुकतेच दोनशे भाग पूर्ण झालेले आहेत आणि अर्थातच अ, रोज अनेक चेहरे या निमित्ताने आपल्या भेटीला येत असतात. सो आत्ता मी गाठलेला आहे स्वप्नीलला, म्हणजेच अ, मनोज हे कॅरेक्टर जो अ, साकारतोय. अ, अभिनंदन हा खरं तर या टप्प्यासाठी दोनशे भाग पूर्ण झालेले आहेत तुमचे. अ, काय सांगशील एकूणच आम्हाला ग- म्हणजे मनोज तर आम्हाला तर माहिती आहे मालिकेतला, पण ओव्हरऑल रिअल लाईफ मधला मनोज कसा आहे, म्हणजे स्वप्नील कसा आहे?
ओके, फर्स्ट ऑफ ऑल तुम्हा सगळ्यांचे मनापासून मी तुम्हाला तुम्हाला thank you म्हणतो. मनोजला तुम्ही रोजच भेटता, स्वप्नील कसा आहे की मनोज खूप समजूतदार आहे, बायकोच्या पाठीशी उभा राहतो. तो आधी दुसऱ्याच्या म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या ठिकाणी स्वतःला ठेवतो आणि मग डिसिजन घेतो, असा एक आहे. I think ह्या सिमिलॅरिटीज बऱ्यापैकी आहेत स्वप्नीलच्या. आणि मुळात मीही तसा शांत स्वभावाचा आहे, त्यामुळे मनोजचं कॅरेक्टर समजण्यामध्ये मला फार वेळ नाही लागला, त्याची त्याचा माइंडसेट समजण्यामध्ये.
बरोबर.
ओव्हरऑल भाषा म्हणाल तर भाषा तो जो लिंगो असतो ना तो पकडायला वेळ लागला. आणि सुरुवातीच्या काळामध्ये बऱ्याच सिमिलॅरिटीज आहे की विदर्भाची भाषा, त्यानंतर आपण जो पूर्ण तो पट्टा आहे खानदेशचा पट्टा जो आहे, एक धुळ्याची भाषा वेगळी आहे, नंतर भुसावळ जळगावची भाषा वेगळी आहे. तर ती भाषा पकडण्यामध्ये सुरुवातीला खूप हर्डल्स होते. आणि ते माझा भाऊ जो महेंद्र, तो मुळात भुसावळचा, म्हणजे ज्या जी भूमिका करतोय महेंद्र, तर सुरुवातीला तो आम्हाला डिक्टेट करायला होता की नाही ही भाषा आहे ना अशी आहे, तू असं घे, मग असं कर, नाही असं करी दे, घेईसन ये, काढीसन ये, असे या शब्द हे शब्द आम्हाला तेव्हा नव्या नव्याने कळले. आणि ओव्हरऑल भाषा सोडल्यास I think mindset बऱ्यापैकी सिमिलर होता स्वप्नीलचा आणि मनोजचा.
येस. बरं, हा सगळा प्रवास कसा होता दोनशे भागांचा? अ, अशी कुठली मोमेंट आहे का की जी तुला प्रकर्षाने सांगण्यासारखी आहे, अ, आवर्जून उल्लेख करावा असा?
ओके, अ, दोनशे भाग पूर्ण झाले म्हणजे असं वाटतं की अरे आत्ता काल शूटिंग सुरू झालं होतं आणि आता दोनशे एपिसोड पूर्ण झाले आणि खरंच वाटत नाही असं, कारण का ते इतक्या सहज होतं ना.
सुरू झालंय.
एक तर we actors are really blessed की आम्ही अशा ठिकाणी काम करतो किंवा अशा वातावरणात काम करतो की आम्ही रोज काहीतरी जगत असतो. म्हणजे कधी कधी असं होतं ना, अरे कामावर जायचा कंटाळा आलाय, पुन्हा तेच कम्प्युटरवरती काहीतरी काम करायचंय. कधी कधी त्या बारा तास तेरा तासांच्या शिफ्ट नंतर आम्हाला कंटाळा येतो, पण दुसऱ्या दिवशी पुन्हा सेटवर येताना चल आज काहीतरी वेगळा सीन करायचा आहे. तर तो एक वेगळा अनुभव रोज आमच्या पाठीशी असतो, रोज आम्हाला तो अनुभवायला मिळतो. तर त्यामुळे हे एपिसोड्स कसे होतात, किती पटकन होतात, ह्याचं कधी प्रेशर नाही येत किंवा बर्डन नाही वाटत या सगळ्या गोष्टीचं. ते खूप इझिली होत होतात या गोष्टी. आणि मोमेंटचं म्हणाल तर माझ्यामते मला नॉमिनेशन मिळालं होतं त्यासाठी, कारण का फर्स्ट एपिसोड जो झाला आणि कसं की पिंगा मुलींची सिरियल मुलींची सिरियल आणि त्या दिवशी माझं शूट नव्हतं आणि मला मित्राने सहज एक फोटो पाठवला ज्याच्यासोबत मी खूप वर्षांआधी काम केलं, आता म्हणजे ऑन ऑफ वगैरे काम करत असतो त्याच्यासोबत, तो डिरेक्शन टीममध्ये आहे.
हो.
तर त्याने मला फोटो पाठवला आणि मला कळलं ते ओपन करायच्या आधी की मटा नॉमिनेशनची लिस्ट आहे आणि खाली त्यांनी कॉंग्रॅच्युलेशन्स लिहिलं. तर माझं असं झालं, अरे बापरे, आपल्याला नॉमिनेशन मिळालं वाटतं. म्हटलं नाही थांब, आधी रिॲक्ट होण्याआधी आपण आधी वाचूयात. तर मी बेस्ट ॲक्टरच्या लिस्टमध्ये बघितलं, अरे माझं नावच नाही आहे तिथे, असं झालं. म्हटलं एक मिनिट, सपोर्टिंग ॲक्टरमध्ये बघ, कारण तू सपोर्ट सिस्टीम आहे. मग सपोर्टिंग लिस्टमध्ये बघितलं तेव्हा तेव्हा जेव्हा माझं नाव आलं तेव्हा खूप आनंद झाला होता मला की आपण जी मेहनत करतो तेव्हा जी शाबासकीची थाप आपल्या पाठीवरती पडते ना, ते खरंच, कारण ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, त्या तुम्हाला खूप मोटिवेट करत असतात. आणि शेवटी काय की तुम्ही तुम्ही जे प्रयोग करता नाटकामध्ये, प्रेक्षक तुम्हाला तेव्हा समोरून दाद देतात, हसतात, टाळ्या वाजवतात. पण इथे तसं नाहीये. इथे तुम्ही जे करतात ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचताय, पण कधी कधी प्रेक्षक तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये. तर अशा माध्यमातून जेव्हा तुमच्या कामाचं कौतुक केलं जातं ना, खरंच खूप मोटिवेशनल असतं ह्या सगळ्या गोष्टी आणि हुरूप येतो अजून काम करण्यासाठी. पुन्हा नव्या उत्साहाने आम्ही दुसरा दिवस किंवा दुसरा शूटिंगचा दिवस हा एन्जॉय करतो.
नक्कीच. बरं, अ, आम्ही तुला आजपर्यंत अनेक मालिकांमध्ये खरं तर बघितलेलं आहे. मला वाटतं मालिका हे तुझं पहिलं प्रेम आहे का? म्हणजे सहज हा प्रश्न सुचला म्हणून.
प्रेम असं नाही, अभिनय हे माझं प्रेम असं म्हणू शकतो. मग त्यामध्ये माध्यम कोणते असू देत, ते नाटक असू देत.
बरं. आणि हे म्हणजे तू अर्थातच नाटकं सुद्धा तू केलेली आहेस त्याच्या आधी सुद्धा.
हम्म, हो
बट मालिकेमध्ये तू बराच काळ तू रुळलेला आहेस.
हो हो हो. काय की प्रत्येक जण म्हणजे मराठी इंडस्ट्रीमध्ये म्हणा किंवा कोणताही कलाकार म्हणा, सुरुवात नाटकांपासून बऱ्यापैकी करतो. तर मी सुरुवातीला मी प्रायोगिक नाट एकांकिका, प्रायोगिक नाटकं, नंतर व्यावसायिक नाटकं, त्यानंतर मालिका केल्या, मग दोन फिल्म्स केल्या.
अ, त्यानंतर लॉकडाऊन नंतर मग मी Thipkyanchi Rangoli केली आणि आता ही मध्ये अ, कोण्या राजाची ग तू राणी ती केली, एक वेबसिरीज केली आणि पिंगा ग पोरी पिंगा ही मालिका.
हं.
तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं की अ, ह्या सगळे म्हणजे अ, या हे सगळे रोल मिळताना कुठेतरी आपोआप देव मला स्केलअप रोल्स देत होता. म्हणजे अ, एक अ, मालिका केली, त्यानंतर फिल्म्स केल्या, त्यानंतर Thipkyanchi Rangoli ज्याच्यामध्ये सगळे मातब्बर होते त्यांच्यासोबत काम करण्याची संधी, त्यानंतर मी एक वेबसिरीज केली, हिंदी वेबसिरीज केली कमांडर करण सक्सेना, आणि त्यानंतर आताही. आणि ह्या स्केलअप होता होता मलाही माझ्यामध्ये फरक जाणवतो की नाही, मी आधीपेक्षा आता बेटर काम करतोय. आणि आमचं फील्ड असं आहे की तुम्ही रोज नव्याने काहीतरी शिकता आणि स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करत राहता.
बरोबर. बरं, अ, इतके चौदा पंधरा तास अ, मालिकेच्या सेटवरती तू आता मला असं वाटतं पाच सहा वर्ष तरी तू सलग तू काम करतोयस किंवा त्याच्याही आधी तू करत होतास.
येस. हम्म.
अ, हे सगळं रुटीन कसं सगळं सांभाळाय, म्हणजे तू आहे तसाच आहेस, ज- जसं असे सगळेच जण म्हणतात, फारसा काही म्हणजे फरक नाही झालेला आहे.
अच्छा. Yes yes.
काय सांगशील पण म्हणजे?
I think काय की वेळेच्या म्हणजे कामाची वेळ ही येण्याची वेळ असते, जाण्याची वेळ नसते. त्यामुळे काय की ते रुटीन तसं फिक्स नसतं. तर त्यामुळे तुम्ही जेव्हा घरी असताना त्या गोष्टी तुम्हाला खूप डिसिप्लिनने सांभाळाव्या लागतात. मग तुमची झोप, तुमचं खाणं आणि तुमचा व्यायाम ह्या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर त्यामुळे जेव्हा तुम्ही सेटवर येता, कधी कधी कसं होतं की पहिला सीन होतो, त्यानंतर खूप गॅप असतो, तुम्हाला आराम करायला वेळ मिळतो. पण कधी कधी काय होतं की कधी कधी तुम्ही बारा तास कंटिन्यू उभे सुद्धा असता. तुम्हाला माहित नाही की आज का, आज जे सीन आहे त्यामध्ये तुम्ही किती थकणार आहात. ते वाचल्यावरती लक्षात येतं, ओके अच्छा मग आज एवढा थकवा आहे. मग त्यानंतर तो डिसिप्लिन असेल तुमच्या रुटीनमध्ये तर या गोष्टींचा त्रास होत नाही. मग तुम्ही सेटवरतीही खाण्यापिण्याच्या गोष्टी सांभाळा किंवा रूममध्ये बसल्या बसल्या काहीतरी हलकासा व्यायाम करा किंवा वॉर्मअप करा, या सगळ्या गोष्टी मी पाळतो. तर त्यामुळे कदाचित या गोष्टी होतात. आणि माझं नाही, बऱ्याच कलाकारांचं तेच रुटीन असतं की घरी ते डिसिप्लिन राहण्याचा प्रयत्न करतात. झोप, जेवण आणि व्यायाम.
बरोबर. बरं, अ, आता मालिका अ, करणं म्हणजे हे एका अर्थी कलाकारांसाठी हे एक अ, रोजचं एक रुटीन असतं आणि त्याच्यामुळे तो एक समृद्ध होत असतो.
हम्म.
आणि अ, कारण का तुम्ही सतत तुम्ही कॅमेरा समोर असता आणि आजूबाजूला बरेच लोकं असतात, टेक्निशियन्स असतात, त्यांच्याकडून खूप गोष्टी शिकायला मिळतात. सो इतक्या सगळ्या वर्षांमध्ये असे अ, म्हणजे कोणते असे गोष्टी आहेत की जे तुला पर्सनली शिकायला मिळालेल्या आहेत? अशा कुठल्या गोष्टी आहेत की ज्या तू अवगत केलेल्या आहेस अ, अनेकांच्या सानिध्यात राहून?
अ, कलाकार म्हणून म्हणाल ना, तर मी ज्या लोकांसोबत काम केलंय ना, कधी कधी काय होतं माहिती आहे का, सेटवरती ना कधी कधी सिनियर कोणी असतं नसतं, कधी कधी इनडिसिप्लिन गोष्टी होऊ शकतात. कारण काय माहिती आहे का, बारा ते तेरा तास चौदा तास, त्यामुळे एक वेगळ्या लेवलचं मेंटल फ्रस्ट्रेशन फक्त कलाकारांना नाही म्हणत आहे मी, की जे जो तुमचा क्रू आहे ना त्यांच्यामध्ये पण ते फ्रस्ट्रेशन असतं कधी कधी.
बरं.
कधी कधी एखादी व्यक्ती आपल्या दोघांचं कन्व्हर्सेशन चालू आहे पण तिकडे काहीतरी एकमेकांना ओरडतायत, असंही कधी कधी होतं किंवा ते मोठ्या आवाजात बोलतायत, तर तोही इफेक्ट आपल्यावरती होतो. तर ह्या सगळ्या केओसमध्ये तुम्ही तुमच्या कॅरेक्टरवरती, तुमच्या वाक्यांवरती, तुमच्या सीनवरती, त्या सीनचा हेतू काय, तुमचं कॅरेक्टर त्यावरती कसं रिॲक्ट करेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला फोकस राहूनच त्या कराव्या लागतात. काय की आता कधी कधी प्रेक्षकांना या गोष्टी त्या बी टी एसच्या माध्यमातून कळत असेल, पण जेव्हा क्लोज असतो ना तेव्हा लिटरली थर्मोकॉल घेऊन माणूस अगदी इतक्या जवळ उभा असतो. तर त्या गोष्टी माइंडमधून काढून तुम्हाला एखादी व्यक्ती समोर आहे, ज्या व्यक्तीशी तुम्ही बोलतायत ती इमॅजिन करून तिच्याशी बोलायचं आहे तुम्हाला, त्या मूडमध्ये तो हेतू, तो मूड पूर्ण पोहोचला पाहिजे. कधी कधी लाईटच्या रॉडच्या इथे एक व्यक्ती असतो, थर्मोकॉल असतं, कधी कोणी समोर उभे असतं, कधी कोणी कोणी अचानक पास होतं. तर तुम्ही सगळ्या गोष्टी नाही कंट्रोल करू शकत. ज्या गोष्टी तुमच्या कंट्रोलमध्ये आहेत त्याच तुम्ही सांगू शकता. ज्या गोष्टींवरती तुमचा कंट्रोल नाही आहे त्यावेळी तुम्हाला शांत राहून त्या कॅरेक्टरवरती वर्क करून तुम्हाला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि कलाकार म्हणून अजून एक गोष्ट की सीन जेव्हा येतो आमच्याकडे तेव्हा आमचं जे रिडिंग होतं त्यामध्येच आम्ही नवीन नवीन गोष्टी शोधत असतो की अरे ह्या सीनमध्ये आपण असं करूया का, तसं करूया का, की हे वाक्य असं घेतलं तर चालेल का सर. तर नवीन नवीन शोधत असतो आणि ती एक डिस्कवरी असते ना, ती आमची आम्हालाच एक मजा देत असते, एक आनंद देत असते.
एक्झॅक्टली.
I think ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे we are blessed as an actor.
Exactly. बरं स्वप्नील, तुला पर्सनली असं जाणवतंय का की अ, म्हणजे इतके वर्ष मालिकांमध्ये काम केल्यामुळे आपण लोकांपर्यंत खूप चांगल्या प्रकारे पोहोचतोय कम्पेअर टू नाटक किंवा चित्रपट, कारण का त्याच्यामध्ये जी मिळणारी स्पेस आहे ॲक्टर म्हणून ती थोडी जास्त आहे आणि त्याशिवाय मालिका ही सध्या वेगवेगळ्या ओ टी टीजवरती पब्लिश होते, ती सोशल मीडियावरती सुद्धा अ, अ, अनेकदा आपल्याला पाहायला मिळते. त्याशिवाय बी टी एस वगैरे सुद्धा सोशल मीडियावरती शेअर होतात बऱ्याचदा आपले.
हां,
सो अशा प्रकारे आपण प्रेक्षकांशी सुद्धा कनेक्टेड राहतो आणि अभिनयामध्ये एक्सपेरिमेंट्स करायला सुद्धा स्कोप मिळतो. हे ॲज अ ॲक्टर म्हणून तुझं काय मत आहे?
डेफिनेटली चित्रपट आणि त्याच्या कम्पॅरिझनमध्ये आपण मालिका किंवा वेबसिरीज पाहिलं तर काय की आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचतो. चित्रपटांसाठी प्रेक्षकांना थिएटरवरती यावं लागतं. तर काय की बरेच जण येत नाही, त्यासाठी वेगळे प्रमोशनल ॲक्टिव्हिटी वगैरे कराव्या लागतात, सिरियलसाठीही कराव्या लागतात. कारण का पण का हे इझिली होतं प्रेक्षकांसाठी पण, कारण का टी व्हीमध्ये त्यांना टी व्हीमुळे प्रत्येकाच्या घराघरात पोहोचलेली आहे सिरियल, त्यामुळे बऱ्याच गोष्टी इझी होतात. आणि एक्सपेरिमेंट म्हणून म्हणाल तर की तुम्हाला जे कॅरेक्टर एकदा ते फिक्स होतं ना, मग त्याच याच्यामध्ये तुम्ही तुम्ही काम करू शकता. पण काय की मी मगाशी तेच म्हणाल म्हणालो की क्रिएटिव्ह फील्डमध्ये असल्यामुळे ना तुम्ही त्या कॅरेक्टरला धरून बऱ्याच गोष्टी तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता. आणि प्रेक्षकांना जे आवडतंय कधी कधी त्या गोष्टींचा विचार करून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. जसं माझं कॅरेक्टर आता एक्सपेरिमेंट करायचं म्हणून म्हणून आपण वेगळं काही करू नाही शकत. जसं मनोजचं कॅरेक्टर आहे, जो सपोर्टिव्ह नवरा आहे, पण उद्या एक्सपेरिमेंट करायचं म्हणून त्याचं कॅरेक्टरच वेगळं केलं ते पॉसिबलच नाही, ते प्रेक्षकांना आवडणार नाही आहे. आणि फिल्ममध्ये बऱ्याच गोष्टी क्रिएटिव्हली वेगळ्या लेवलवरती करता येतात की आत्ता जे कॅरेक्टर केलं आहे ते तुम्ही फिल्मचं जे एक शेड्यूल असतं वीस दिवसांचं, तीस दिवसांचं, what ever it is, तर ते कॅरेक्टर तुम्ही ते तीस दिवस जगता, वीस दिवस जगता, नंतर डबिंग किंवा ते रिलीज होईपर्यंत ते असतं. पण सिरियलचं तसं नाही आहे. तुम्ही एकदा ते कॅरेक्टर सुरू केलं की ते सिरियल संपेपर्यंत तुमच्यासोबत असतं. जसं मी मागच्या सिरियलमध्ये जे केलं, जे सहाशे सातशे एपिसोड माझ्यासोबत होतं. आता मला कुठेतरी त्याला मागे ठेवून मनोजला पुढे घेऊन जायचं आहे, ते दोनशे एपिसोड झाले आता. तर I think हा एक वेगळा अनुभव आहे. नवीन नवीन कॅरेक्टर्स आम्ही जगतो आणि त्याने होतंय काय की ते कॅरेक्टर्स कुठेतरी आमच्यामध्ये राहतात. त्यांचे गुण जे आहे, चांगले गुण जे आहे, कधी कधी वाईट गुण पण कदाचित एखादं चिडचिड करणारं कॅरेक्टर असेल तर कदाचित त्या गोष्टी घरी वेगळ्या माध्यमातून अशा निघू शकतात.
बरं.
तर I think कलाकार ते शेवटी हा इमोशनल गेम आहे, तर त्यामुळे त्या ते कॅरेक्टर्स आमच्यासोबत राहतात, ते आमच्या खूप जवळचे असतात, आम्हीच असतो ते, आणि ते वेगळं प्रेम असतं त्या कॅरेक्टरसाठी. आणि जर आत्ता असं अचानक कोणी विचारलं की तुमचं आवडतं कॅरेक्टर कोणतं, तर खरंच नाही सांगू शकत की माझं हे कॅरेक्टर खूप आवड आवडीचं होतं, कारण की शेवटी ते आपणच जन्माला घातलेलं असतं, तर त्यामुळे फेवरेट असं कोणतं असं नाही सांगू शकत.
नक्कीच. बरं, अ, प्रत्यक्षात अ, ज्यावेळेला आम्ही पिंगा गं पोरी पिंगामध्ये आम्ही पाहतोय एक मुलींचा सगळा गोतावळा.
हम्म.
सो रिअल लाईफमध्ये असं कधी काही घडलंय का, की बऱ्याचदा मुलींच्या गोतावळ्यामध्ये वावरावं लागलंय, कधीतरी त्यांना वेगळ्या अंगाने सपोर्ट करावा लागलेला आहे.
अच्छा,
हे असं कधी कधी किस्से किंवा गोष्टी कधी घडतात का?
सेटवरती की रिअल लाईफमध्ये?
रिअल लाईफमध्ये?
अच्छा, इथलं नाही, रिअल लाईफमध्ये नाही असं कधी अडकल्यासारखं किंवा असं काही झालेलं नाहीये. I don't know.
Supportive moment for any uh, girl or any woman in that terms.
हां, मग तसं सपोर्टिव्ह असेल तर असं बऱ्याच गोष्टी अशा घडतात आपल्या आजूबाजूला, तर तेव्हा असं वाटतं की अरे ती एकटी पडली आहे किंवा एखादा व्यक्ती जो आहे तो एकटा पडला आहे, त्याला बुली केलं जात आहे, त्याच्या त्याला सपोर्ट करत नाही आहे कोणी, तर अशा वेळी बऱ्याच अशा बऱ्याच गोष्टी घडल्यात. हां, I think मी काही वर्षांपूर्वी मित्रांसोबत पब पार्टीमध्ये गेलो होतो, तर एक फॉरेनर होता आणि आमच्या बाजूच्या टेबल शेजारच्याच टेबलवर बसलेली एक मुलगी होती, दोन मुली बसल्या होत्या. तो तिला स्टेअर करत होता आणि अनकम्फर्टेबल वाटेल तिला असं स्टेअर करत होता.
बरं.
तर आम्ही तिला म्हटलं होतं की तू कम्फर्टेबल असशील तर थोडा वेळ आमच्यासोबत येऊन बस, तो जाईपर्यंत.
ती अ, जेव्हा नाचायला लागायची तेव्हा तो तिच्या जवळजवळ येण्याचा प्रयत्न करायचा. तर आम्ही प्रयत्न करत होतो की कुठे काही चुकीचं घडू नये म्हणून आम्ही अ, त्याच्यासोबत नाचायला लागलो होतो. असं केलं होतं मी आणि माझे मित्र. तर ह्या गोष्टी अशा घडलेल्या होत्या आणि अशा बऱ्याच गोष्टी आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये आपण प्रयत्न असतो की आपल्यामुळे किंवा इतर कोणामुळे कोणाला हानी होऊ नये, हा प्रयत्न नेहमीच असतो.
बरोबर. बरं, तू मूळचा कल्याणचा आणि तुझं शिक्षण कुठे झालंय?
अ, माझा जन्म नाशिकचा, माझं शिक्षण अ, प्राथमिक शिक्षण आणि कॉलेजचं शिक्षण माझं कल्याणचं आणि मी इंजिनिअरिंग केली आहे अ, माणगावला, लोणेरे.
बरं. बरोबर. मग अ, इंजिनिअरिंग अ, म्हणजे अ, निवडलेली होती तर अ, त्याचा म्हणजे काय ॲज अ काय थॉट्स होते तेव्हा? तेव्हा कधी जाणवलं नव्हतं का की आपण या फील्डमध्ये आपल्याला कधी कारकीर्द घडवायची? अ, दोन्ही विरुद्ध क्षेत्र आहेत.
हो.
सो
हे कसं आहे की इंडियन पॅरेंट्स, काही वर्षांपूर्वीचं मी माइंडसेट सांगतोय की मी इंजिनिअरिंगला मी I think दोन हजार आठमध्ये ॲडमिशन घेतलं, सात आठमध्ये ॲडमिशन घेतलं I think. तेव्हा माझे सगळे मित्र इंजिनिअरिंगला गेले होते आणि मी एकटा होतो ज्याला करायचं होतं बी ए किंवा बी एस सी. म्हणजे ॲटलिस्ट घरचे म्हणताय म्हणून मी बी एस सीला ॲडमिशन घेतलं होतं. तर त्यांनी मला सांगितलं नाही तू पण इंजिनिअरिंग कर. तर मी माझ्या वडिलांना म्हटलं की मी इंजिनिअरिंग तुमच्या म्हणण्यावरून करतोय, पण हे चार वर्ष तुम्हाला देतोय, त्यानंतर मी माझं करिअर करेन, प्लीज मला त्याच्यामध्ये अडवू नका. खरंच त्या दिवसानंतर माझ्या वडिलांनी माझ्या आईने अडवलं नाही की तू ह्या क्षेत्र इंजिनिअरिंग करून तू ह्या क्षेत्रामध्ये आलायस. तर I think घरच्यांची परमिशन मिळावी या क्षेत्रामध्ये येण्यासाठी किंवा त्यांची इच्छा होती की मी इंजिनिअरिंग करावी, त्यासाठी मी इंजिनिअरिंग केली होती सिरियसली. आणि नंतर असं वाटलं की कदाचित जर, कारण हे इतकं अनसर्टन आहे हे क्षेत्र, तर त्यांचंही म्हणणं बरोबर होतं की अं, तुझ्याकडे डिग्री असेल तर नंतर तुझ्याकडे बॅकअप प्लॅन असेल, आणि ते योग्यच होतं.
बरोबर.
तर झाकीर खानचं एक वाक्य आहे की माँ बाप अपने सपनों के खिलाफ नहीं होते, वो बस हमें गरीब नहीं देखना चाहते. तर I think तो त्यांचा थॉट होता आणि बाय गॉड ग्रेस असं काही आता सिच्युएशन आत्तापर्यंत तरी आलेली नाही आणि येऊ नये, अं, त्या बॅकअप प्लॅनचा मला वापर करावा लागू नये. तर असं आहे, ती इंजिनिअरिंग त्या थॉटने केली होती आणि त्यांच्या इच्छेसाठी केली होती.
ओके. सो तेव्हापासून ते आजपर्यंत म्हणजे कंटिन्युअसली अ, या क्षेत्रात तू वावरतोय इंजिनिअरिंग झाल्यापासून.
हो हो मग इंजिनिअरिंगची डिग्री मी अडीच वर्षानंतर घ्यायला गेलो होतो. <laughs> म्हणजे मी दोन हजार बाराला पासआउट झालो, I think मी दोन हजार चौदा डिसेंबरमध्ये वगैरे मी डिग्री घ्यायला गेलो होतो आणि तिकडे गेल्यावर मला कळलं हां, आणि काय करू त्या डिग्रीचं, असं होतं ॲक्च्युली की माझं इथे चांगलं चाललंय, नाटक सिरियल वगैरे व्यवस्थित चाललंय.
बरं. <chuckles> कामाच्या व्यापामुळेच.
तर मग एकदा पप्पा म्हणाले की अरे डिग्री तर घेऊन ये. म्हटलं ओके ठीक आहे. तर गेलो तेव्हा तेव्हा मला कळलं की अं, मी सेकंड लास्ट होतो ती डिग्री कलेक्ट करणारा, माझ्यानंतरही अजून एक जण बाकी होता. <laughs> तर मी लास्ट नव्हतो.
<laughs> ओके. सो म्हणजे क- कुठलं क- क्षेत्र होतं इंजिनिअरिंग?
Civil engineering.
Okay. So म्हणजे तुला ओव्हरऑल सगळे कन्स्ट्रक्शन वगैरे या साईट्स बद्दल वगैरे प्र- प्रचंड आकर्षण होतं म्हणजे.
तेरा वर्ष झाले या अभ्यासाला सोडून. हा म्हणजे त्याबद्दल आकर्षण तर होतं. मी कन्स्ट्रक्शन म्हणजे आताही कुठे कन्स्ट्रक्शन सुरू असेल तर म- माझ्या डोक्यात चालतं, हा याला हे म्हणतात, त्याला ते म्हणतात, हे चाललंय, यांनी कोणत्या प्रकारचं कॉन्क्रीट वापरलं, हे कोणत्या प्रकारचं फाउंडेशन आहे, या सगळ्या गोष्टी डोक्यामध्ये ते असतं. काही गोष्टी ज्या ज्याचा अभ्यास केलेला आहे. म्हणजे कोणी विचारलं की अरे यासाठी काय करायचं असतं, हां म्हटलं या प्रकारची फाउंडेशन असतं.
ओके.
बाकी तू ते एक्सपर्टला विचारतातच, पण एक ओव्हरऑल बघून अंदाज येतो की हे काय केलं आहे, कसं केलं आहे.
<clears throat> ओके. अगदीच जाता-जाता मला एक दोन मला फक्त प्रश्न विचारायचे आहेत. ॲक्टर म्हणून एक स्टेबल राहण्यासाठी अ, काही व्यक्ती आपल्याला खूप सपोर्ट करत असतात आयुष्यामध्ये, अ, की हे तुझं कॅरेक्टर उत्तम आहे, पुढचं कॅरेक्टर तू उत्तम करू शकतोस. अ, it's a boost from those people.
हां,
A, so अशी कोण व्यक्ती आहेत की सतत तुला बॅक ऑफ the life जे तुला कायम तुला पुश करत असतात?
I think सगळ्यात पहिली व्यक्ती मला असं वाटतं की माझ्यासोबत जी आहे मृदुला, माझी बायको, ती माझा आता फर्स्ट ऑडियन्स आहे. ती प्रत्येक गोष्ट सांगते की यार तू सीन, ती क्रिएटिव्ह फील्डमध्ये पण तिने काम केलं, ॲज अ क्रिएटिव्ह तिने काम केलं, तर ती मला सांगते की तू हा सीन खूप छान केला, हा सीन तू अजून चांगला करू शकला असता. ती माझा ऑडियन्स आहे. म्हणजे ती आपण म्हणतो ना क्रिटिक असतात ना की तुमच्या चुका पण काढतात, तुम तुमची तुमचं कौतुक पण करतात, तर ती तशी आहे. आणि त्याआधी मला असं वाटतं की माझा भाऊ, जेव्हा मी करिअरला सुरुवात केली होती ना, माझा भाऊ सतत मला सांगायचा की तू हत्तीसारखे स्वप्न बघू नको, म्हणजे असं हत्ती जसा मोठा असतो फक्त तशी स्वप्न बघू नको, त्या मार्गाने तू काम पण कर.
बरोबर.
तू ही भूमिका केली, संपलं, आता पुढे काय, हे संपलं, पुढे काय. त्यांनी मला सतत तो पुढचा मार्ग दाखवलाय. I think हे दोन माझ्या आयुष्यामध्ये जे मला नेहमी जमिनीवरती ठेवणारी माणसं आहेत.
एक्झॅक्टली. बरं, आता पुढे अ, काय-काय करण्याचा मानस आहे? इतके वर्ष तू मालिका कंटिन्युअसली करतोयस, पण आता पुढे आता जिथे आता पूर्ण हे माध्यमच आता खूप एक्सप्लोर होते.
हम्म हम्म
तुझ्यासारखे नट अ, जे वेगवेगळ्या भूमिकांच्या नेहमीच शोधात असतात, की ज्यांना वाटत असतं आपण ह्यापेक्षा काहीतरी आणखीन सुंदर देऊ शकतो.
हां,
एक्सपेरिमेंट्स इथपर्यंत झालेली असतात. So what is your dream next?
इथे एक काइंड ऑफ ही मुलींची सिरियल आहे आहे आणि त्यामध्ये लीडचा नवरा म्हणून मी आहे. तर मला एक माझी इच्छा आहे की एक लीड सिरियल मी करावी, ज्याच्यामध्ये हिरो हिरोईन तशी स्टोरी असेल, त्या दोघांच्या ओरिएंटेड सगळी स्टोरी असेल, तसं मला करायचं. आणि बेसिकली मी फार रोमॅन्टिक नाही आहे, मी तसे सीन्स फार केलेले नाही आहेत आणि आता या सिरियलच्या माध्यमातून मी आत्ता ते करतोय. मी रिअल लाईफमध्ये पण तसा फार असा रोमॅन्टिक नाही आहे, फार एक्सप्रेसिव्ह नाही आहे. मला तशी भूमिका करायची, कारण तशी मी कधी केलेली नाही आणि मुळात मी तसा नाही आहे. कारण आत्तापर्यंत केल्या त्या गोष्टी मजा मस्ती, सिरियस किंवा आता सपोर्टिव्ह हजबंड, किंवा हा एक वेगळा रोमॅन्स आहे. सपोर्ट करणं, काळजी करणं हा एक वेगळा रोमॅन्स आहे मनोजचा. पण जो रोमॅन्स रोमॅन्स म्हणतात ना, तसं मला मी आजपर्यंत केलेलं नाही आहे. ते आता थोडं थोडं करतोय या सिरियलमध्ये, पण फुल फ्लेज मला ते करण्याची इच्छा आहे. सो let's see, मला तशी भूमिका करायची लीडमध्ये, let's hope मिळेल लवकरच.
हं, नक्कीच. नक्कीच, नक्कीच. अ, अँड I yes, जाता-जाता तुझ्या ऑडियन्ससाठी तुला काही सांगायचं आहे का? मनातली एखादी गोष्ट असते जी आपण व्यक्त करतो, तसं?
मला असं वाटतं की तुम्ही आत्तापर्यंत जे प्रेम करताय माझ्या भूमिकांवरती, माझ्या सिरियलवरती, तसंच प्रेम करा. तुमचे आशीर्वाद सतत माझ्या पाठीशी राहू द्या. आणि तुम्ही सतत काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करत राहा. तुम्हाला जे हवंय, तुमच्या मनाला जे वाटतंय ते करण्याचा प्रयत्न करत राहा, जोपर्यंत त्याची समाजाला हानी पोहोचत नाहीये. तर तुमच्या मनाला जे वाटतंय ते करत राहा, तुमची स्वप्न पूर्ण करा. आणि एक वाक्य मला आठवतंय की हे बघा, काम तर सगळ्यांनाच करायचंय, पैसे सगळ्यांनाच कमवायचे, पण काम असं करा ज्यामध्ये तुम्हाला आनंद मिळतोय. काय की जेव्हा आपण या जगातून जाऊ तेव्हा खंत नको मनामध्ये की अरे मला जे हवं होतं ते न करता मी मेलो. तर तुम्हाला जे हवं ते करण्याचा प्रयत्न करा. बाकी फॅमिली आहे, फॅमिलीला सांभाळणं आहे, या सगळ्या गोष्टी बॅलन्स करण्याचा प्रयत्न करा. Thank you,
Yes, आणि अ, खूप छान वाटलं तुझ्याशी संवाद साधून. या निमित्ताने तुझे एक व्यक्ती म्हणून वेगळे पैलू समोर आले आणि तुझ्या मालिकेसाठी सुद्धा मी तुला सदिच्छा व्यक्त करतो, अपकमिंग प्रोजेक्टसाठी तुला सदिच्छा व्यक्त करतो. Thank you so much, Tu ultra मराठीसोबत तू संवाद साधलास यासाठी. Thank you.
thank you so much. Thank you.
Yes.